शंकरांच्या मंदिराबाहेर नेहमी आपल्याला नंदी आणि कासवाची मूर्ती दिसते. मंदिरात प्रवेश करण्याआधी लोक नंदीला आणि कासवाला नमस्कार करतात आणि मगच आत जातात. काही लोक नंदीच्या कानात आपली इच्छाही सांगतात. त्यांचा भाव असतो की नंदी आपली इच्छा देवांपर्यंत नक्की पोहोचवेल. या मूर्त्या मंदिराच्या गाभाऱ्याबाहेर का असतात याविषयीच्या अनेक पौराणिक कथा तुम्ही कदाचित ऐकलेल्या असतीलही. चला तर मग याविषयीचं खरं कारण कोणतं हे आपण या व्हिडिओत पाहूयात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मंडळी, नंदी हे शंकराचे वाहन आहे, त्यामुळे ते मंदिराबाहेर असणं साहजिकच आहे असं भाविकांना वाटतं. पण मग कासव का असतं हे आपणास माहिती नाही ना? चला तर मग जाणून घेऊ. तर मंडळी, असं म्हणतात नंदी भक्तीचं तर कासव वैराग्याचं प्रतीक असतं. नंदी महादेवांचे खूप मोठे भक्त मानले जातात. ते स्वतः मोठे साधक आहेत असं समजलं जातं. जेव्हा शंकर भगवान बऱ्याच काळासाठी साधनेत ध्यानमग्न असत तेव्हा नंदी त्यांची वाट बघत बसत की कधी माझे स्वामी येतील आणि मला यांचं दर्शन होईल. म्हणून तर मंदिराबाहेर नंदी असणे हे त्याचेच प्रतीक आहे. भक्तिभावाने तुम्ही भगवंताला आळवत राहा, एक दिवस दर्शन नक्कीच मिळणार, पण त्यासाठी प्रतीक्षा करावी लागतेच. तर मंडळी, कासव हे वैराग्याचं प्रतीक आहे. जेव्हा कासवाला बाहेरून कोणी स्पर्श करायला जातं तेव्हा ते आपले सर्व अवयव इंद्रिय अंकुचित करून कोशात घेते, मग वरून कुणीही त्याला स्पर्श करू शकत नाही. त्याचप्रमाणे साधकाने साधना करताना आपल्या सर्व इंद्रियांचं लक्ष बाहेरच्या जगाकडून अंकुचित करून आतल्या जगात वळवायचे असते. आतल्या साधनेने स्थिर व्हायचे असते. त्यामुळे साधकाला यशस्वी होण्यासाठी भक्ती आणि वैराग्य दोन्हींची गरज आहे. कोणत्याही एका एका गोष्टीने यश मिळणार नाही. त्यामुळे जर भगवंत प्राप्ती करायची असेल तर आधी भक्ती आणि वैराग्य पूजा म्हणजेच भगवंताचं दर्शन होतं, हे या मूर्त्या दर्शवतात असं सांगितलं जातं. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. गुरुमाऊली या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच या चॅनेलवरील आध्यात्मिक नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.